लग्नाच्या वाढदिवसाला गिफ्ट न दिल्याच्या रागात बायकोने दिलेल्या बुक्कीत नवऱ्याचा मृत्यू. गंगा सॅटेलाइट या उच्चभ्रू सोसायटीत शुक्रवारी ही घटना घडली. निखिल पुष्पराज खन्ना, वय वर्ष 36, राहणार वानवडी असे मृत झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी वानवडी पोलिसांनी पत्नी रेणुका खन्ना, वय वर्ष 36, राहणार वानवडी हिला संशयावरून ताब्यात घेतले आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पतंगे यांनी दिलेल्या माहितीनुसार रेणुका आणि निखिल यांचा 6 वर्षापूर्वी प्रेमविवाह झाला होता. निखिल घरी आई, वडील आणि पत्नी समेत राहत होते. पतीने लग्नाच्या वाढदिवसाला गिफ्ट दिली नाही, तसेच पत्नीचा दुबईत वाढदिवस साजरा केला नाही या कारणावरून शुक्रवारी दुपारी 12:30च्या सुमारास पती पत्नीमध्ये कडाक्याचे भांडण झाले. या भांडणात रेणुकाने निखिल यांच्या नाकावर ठोसा मारला. त्यात नाकाचे हाड फ्रॅक्चर होऊन बराच रक्तस्राव झाला. त्यानंतर रेणुकाने सासरे डॉक्टर पुष्पराज खन्ना यांना संपर्क साधून घटनेची माहिती दिली. डॉक्टर खन्ना तातडीने घरी पोहोचले. त्यांनी तपासणी करून निखिलला CPR देण्याचा प्रयत्न केला, परंतु निखिल यांनी प्रतिसाद दिला नाही. त्यानंतर पोलिसांना हा प्रकार कळवला गेला. निखिल यांना उपचारासाठी ससून रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु तेथे डॉक्टरांनी निखिल यांना मृत घोषित केले. याबाबत रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते.